श्री स्वामी समर्थ.
हा आहे सीशेल बीच goaचा. साऊथ goaमध्ये हा आहे सीशेल बीच. आणि बघा किती मस्त शांत आहे, अजिबात वर्दळ नाहीये आणि असं धांगड धिंगा नाहीये, मस्त शांत आहे. हा येतो साऊथ goaमध्ये. आणि कळंबोली, त्याच्यानंतर अजून बाकीचे जे बीच आहेत जे मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते ते येतात north goaमध्ये. हे साऊथचं सीशेल समुद्र खूपच सुंदर आहे. आणि योक्षितला बघा काय भेटलं,
शीशल.
शेल भेटलं, व्हेरी नाईस. साऊथचे जे बीच आहे ना ते खूप छान आहे, शांत आहे. लाट बघा. बीचवरती फिरून संध्याकाळी रूमवरती आलो तेव्हा सात वाजले होते आणि बाजूला चर्च आहे जिथे घंटानाद होत आहे. त्यानंतर इथे मी केटलमध्येच कॉफी बनवली आणि छान कॉफीचा आस्वाद घेतला मी.
पाणी ठेवलं आहे उकळायला आणि आता हे कॉफी आणि हे घेऊन मी कॉफी बनवते.
साउथ गोवा फिरून आल्यानंतर हे टी पाऊच, मिल्क, शुगर आणि कॉफीचे पाऊच डेली हॉटेलवाले देतात, तर मी तेच वापरून इथे मस्त केटलमध्ये पाणी गरम करून कॉफी बनवली आणि खरंच खूप छान झाली होती.
मस्त छान झाले, टेस्टी झाले. बघा योक्षितची कशी मस्ती चालू आहे. समोर टीव्ही लावलाय तरी सुद्धा त्याची मस्ती चालू आहे.
कोण आले?
पप्पा आलेत योक्षितचे. आणि आम्ही आलो आहोत अपटाऊन ह्या हॉटेलमध्ये गोव्याला जेवायला.
तुम्हारे पास दोनों जितनी खुशबुएं बाग में मिले, हाँ जितनी खुशबुएं बाग में मिले, मैं ना हूँ वहाँ पे कि तुम हो जहाँ जहाँ पे एक पल भी ठहरो मैं गुलिस्तां बनाऊं
Wow!
Salad, rice and butter chicken. इथे आहे कांदा, लिंबू, बटर चिकन आणि रोटी. सो मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.